रामकृष्ण हरी मंडळी, या अश्विनी फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ नवीन नवीन पडत जातील तुम्हाला. हे बा, आता ही मक्का केलेली आहे आपण, अजून उतरत आहे, ती उन्हाळा आहे. आणि ही जी पाठीमागं दिसते ती सोंगायची चालू आहे. ह्या इकून थोडी काढली आहे, पण आता पाऊस, सकाळी पाऊस चालू झालता, 2 दिवस उघड दिली, त्याच्यानं आम्ही थोडी सोंगली. सकाळी जमा पण करून टाकली, ती झाकेल तिथं ताडपत्री खाली. आता समजा दसरा होईपर्यंत नाही सोंगायची, ती राहून दे, थांबू थोडं. आणि आपल्या चॅनलमध्ये समजा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्व पडत जातील, शेतीविषयी सगळी माहिती पडत जातील मित्रांनो. आपल्याला या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. सगळ्यांनी समजा शेतकरी वर्ग मित्रातले आपले जे जेवढे यूट्यूब फॅमिली तेवढे सर्व सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. आणि तुमच्याकडे आहे का मक्का, कसे पिकं आहेत नक्की सांगा कमेंटमध्ये. रामकृष्ण हरी सगळ्यांना. नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी मंडळी, अश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि सर्वांनी आम्हाला भरभराटून असा <laughs> सपोर्ट दिला आहे मित्रांनो. आणि अश्विनी फार्मर या चॅनलला सर्वांनी असा सपोर्ट राहू द्या दादा. आम्ही एक शेतकरी आहोत दादा. आणि शेतकरी अश्विनी फार्मर म्हणून हे शेतकरी चॅनल आम्ही चालू केलेला आहे दादा. तर असा सपोर्ट राहू द्या दादा तुमचा. आणि आमचे व्हिडिओ पण ज्या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल किंवा नसेल बघितलं तर अश्विनी फार्मर म्हणून हे चॅनल ते करा, मोबाईलवर सर्च करा यूट्यूबवर, आणि ते तुम्हाला चॅनल अश्विनी फार्मर म्हणून हे चॅनल सर्च केल्यानंतर लगेच येतं. आणि अश्विनी फार्मर या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. आणि आम्ही शेतकरीच आहोत मित्रांनो, तर आमचे व्हिडिओ शेतीतले पण असतात आणि कुठे देवाधर्माला जरी गेलो तिथले पण असतात आणि हिंदी गाण्यावर पण बनवलेले असतात आमच्या मॅडमनी. आणि तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्या मित्रांनो.
आणि आमचे आता ही मक्का केली आहे आम्ही उन्हाळ, ही जी दिसत आहे ती उन्हाळ म्हणजे हिवाळ्या आता पावसाळ्यातच टाकलेली आहे, परंतु बरोबर ती उन्हाळ्यापर्यंत 3 महिन्यात येते, 3, 3.5, 4 महिन्यात येते ती मित्रांनो. आणि आमच्याकडं तर पावसाचं वातावरण खूपच झालेलं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही मक्काची सोंगणी चालू होती आणि मक्काची सोंगणी पण बंद केली आम्ही. आणि परत आता दसरा होईपर्यंत परत चालू करू आम्ही. दसरा झाल्याच्या नंतर सोंगणीला परत सुरुवात करू. आता पण परत आमचे कामं आवरलेली आहेत आणि कामं आवरलेली असून आम्ही तर ही पावसामुळं तर आमचं कुठलंही काम होत नाही दादा. भरपूर पाऊस झाला आणि पावसामुळं आमची सर्व कामे बंद पडलेली आहेत. आणि मित्रांनो, फुल असं परत आभाळ आलेलं आहेत आणि आता सायंकाळचे 6 वाजत आलेले आहेत. तर मित्रांनो, तुमचा आम्हाला असाच सपोर्ट असू द्या. आमच्या चॅनलला लाईक करा दादा, सबस्क्राईब करा दादा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन पडत जातील. आणि आमचं गाव आहे दादा, आता बरेच लोक आम्हाला कमेंट करतात की दादा तुमचे गाव कोणते आहे? तर आमचे गाव मुक्काम पोस्ट रोटेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर हे आमचा ॲड्रेस आहे दादा. बरेच म्हणजे आम्हाला विचारतात की दादा तुम्ही कुठून कुठून बोलतात आणि ताई कुठून बोलतात तुम्ही? तर आम्ही सांगतो की आमचा पत्ता, तर मी हा पत्ता जो आत्ता सांगितला या पत्त्यावरती राहतो दादा आम्ही. आणि चॅनलला असाच सपोर्ट असू द्या मित्रांनो. शेतकरी चॅनल आहेत आमचं आणि मी शेतकरी शरद जाधव आणि माझी मंडळी अश्विनी शरद जाधव. तर अश्विनी फार्मर या नावाने आम्ही यूट्यूब एक महिन्यापूर्वी चालू केलेलं होतं आणि सर्वांनी आम्हाला भरभराटून सपोर्ट दिलेला आहे. त्यांचे पण मनापासून आभार मानतो मी. आणि सर्व यूट्यूबरांचे, शेतकऱ्यांचे आणि इतर जे असतील कोणी तर त्यांचे पण सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करतो दादा. आणि आम्हाला पण तुमचा असाच सपोर्ट राहू द्या दादांनो. आणि दादांनो पण आणि ताईंनो आणि माझ्या माय बहिणींनो, तुमचा असाच सपोर्ट असू द्या मला. माझं हे माझ्या मंडळीचं यूट्यूब चॅनल खोललेलं आहे आणि हे यूट्यूब चॅनल आम्ही चालू केलं आहे. तर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि मित्रांनो, तर आमचे व्हिडिओ असेच नवीन नवीन बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वांना मी रामकृष्ण हरी म्हणतो आणि ओम साईराम, जय साईराम. आणि नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आणि जी समोर आमची मक्का आहे ती आहे दादांनो. तर आम्हाला आता ती दसरा झाल्यानंतर तिला परत सुरुवात करू. आणि या प्लॉटमध्ये परत 8 दिवसापूर्वी टाकलेले आहे मित्रांनो.
तर तुमचा आमच्या चॅनलवरती आणि असा सपोर्ट असू द्या मित्रांनो. मी सर्वांचे आभार मानतो आणि रामकृष्ण हरी. आणि अश्विनी फार्मर बोलत आहे दोन शब्द.
आपल्याला दिवाळीपर्यंत सपोर्ट द्या मित्रांनो. दिवाळीपर्यंत आपलं चॅनल वाढलं पाहिजे. दिवाळीच्या समजा तुमच्यासारख्यांचा सपोर्ट असला तर दिवाळीपर्यंत नक्की वाढायला पाहिजे. रामकृष्ण हरी सगळ्यांना.
आणि बरोबर आहे, आमच्या मॅडम म्हणतात दिवाळीपर्यंत तर आपले सबस्क्राईब पण भरपूर होतील दादा. आणि आत्ता तर एका महिन्यातच आपण नवीन चॅनल चालू केलेलं आहे, तरी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो दादा, का की आपल्याला एका महिन्यात 530 सबस्क्राईब झालेले आहेत. आणि तुमचा माझ्या यूट्यूब ह्या अश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती असंच सैदावानं प्रेम राहू द्या दादांनो. आणि आमच्या चॅनलला लाईक करा दादा, कमेंट करा, शेअर करा. आणि सर्वांना रामकृष्ण हरी, जय साईराम, ओम साईराम. तर धन्यवाद मित्रांनो.